पालघर जिल्ह्यात पर्यटनाला चालना देण्यासाठी राज्य सरकार, पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी पुढाकार घेत असताना दुसरीकडे ग्रामपंचायतीतील अशा प्रकारांमुळे या प्रयत्नांना खीळ बसली. पर्यटन वाढीसाठी धोरणं आखली जात आहेत, बैठका घेतल्या जात आहेत, नव्या संकल्पना राबवल्या जात आहेत, पण तळागाळात बसलेले अधिकारी जर हातात हात घालून लाचखोरी करत असतील तर पर्यटन पुढे कसं जाणार, हा आजचा थेट सवाल आहे. कृषी पर्यटन, ग्रामीण पर्यटन, होमस्टे यांसारख्या उपक्रमांमुळे पालघर जिल्हा पर्यटन नकाशावर ठळकपणे उभा राहावा यासाठी पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी सातत्याने प्रयत्न करत आहेत. युवकांना रोजगार मिळावा, शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्नाचा मार्ग खुला व्हावा, गावागावात विकास पोहोचावा हा सरकारचा उद्देश आहे. पण याच उद्देशावर पाणी फेरणारं वास्तव नवापूर ग्रामपंचायतीत उघड झालंय. पर्यटनासाठी आवश्यक असलेला ना हरकत दाखला देण्यासाठी ग्रामसेवकाकडून थेट वीस हजार रुपयांची मागणी केली जाते. ही बाब अत्यंत गंभीर आहे. सरकारी धोरण एकीकडे पर्यटन वाढवा असं सांगताय आणि दुसरीकडे परवानगीच्या नावाखाली लाच मागितली जाते. अशा परिस्थितीत उद्योजक, शेतकरी किंवा तरुण पुढे येणार कसा? प्रश्न अनेक आहेत, उत्तर मात्र कुणाकडेच नाहीयेत. पालघर जिल्ह्यात पर्यटन क्षेत्रात मोठी क्षमता आहे. समुद्रकिनारे, निसर्ग, आदिवासी संस्कृती, कृषी पर्यटन. मात्र या क्षमतेला जमिनीवर उतरवायचं असेल तर ग्रामपंचायत पातळीवरील भ्रष्टाचाराला आळा घालणं अत्यावश्यक आहे. एसीबीची कारवाई हे स्वागतार्ह पाऊल असलं तरी अशी उदाहरणं पुन्हा पुन्हा समोर येऊ नयेत यासाठी कठोर नियंत्रण आणि जबाबदारी निश्चित करणं गरजेचं आहे. पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी पर्यटन वाढीसाठी पुढाकार घेत आहेत, पण ग्रामपंचायतीत बसलेले अधिकारीच अडथळे निर्माण करत असतील तर पालघरचा पर्यटन विकास कागदावरच राहणार का, हाच आजचा मोठा सवाल आहे. तर आतापर्यंत पकडलेले लाचखोर अधिकारी पुन्हा सहा महिन्यांनी दुसऱ्या ठिकाणी कामावर रुजू होतात. त्यामुळे पकडलेले लाचखोर अधिकारी यांच्यावर ठोस कारवाई होत नसल्यामुळे पुन्हा लाच घेण्यासाठी अधिकारी तयार होतात, हे आपल्या जिल्ह्याचं दुर्दैव आहे.